काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत एक इसम आला, त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना. तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे, दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं. कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीथ अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा, मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं. बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला. हवालदार समीर सावंत हे त्याचे ब्रीथ अनालायझर घेत होते. त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं, तुला जाळतो असं बोलला. त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आणखी एक जे तुमच्यासोबत हवालदार होते ते कोण होते आणि आरोपी एकूण किती होते?
हवालदार समीर सावंत हे आमच्यासोबत होते. त्यांच्या अंगावर प्रथमतः त्याने पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेलं आहे.
त्यांनी कुठून आणलं होतं, त्याला वेळ एवढा कसं काय?
पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे.
किती वाजता?
किती जण होते दुचाकीवर वगैरे असं काय आहे का? एकटा होता, दोघ जण होते, असं काय?
आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच.
मॅडम, या ठिकाणी आणलं तेव्हा नेमकं झालं काय?
नेमका वाद काय झाला होता वाद काय झाला होता?
सांगा नेमकं तुम्ही त्याला बसवलं, त्याच्यावर तुम्ही कुठली कारवाई करणार होता की त्याचा विरोध होता, नेमकं काय झालं सर?
तो दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो, कारण दुचाकी चालवत आलेला होता तो, त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो. दारू पिलेला इसम हा थोडा ब्रीथ अनालायझर मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता, थोडा गोंधळ घालत होता. त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं, त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला. त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेलं आहे.
बरं, हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये आपल्या पोलीस स्टेशनमध्ये घडला, म्हणजे कार्यालयात वाहतूक?
फरासखान्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी, आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला आहे.
या सगळ्या घटनेचे सीसीटीव्ही आहेत ते?
नाही तर ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत. ही घटना ही फरासखाना कार्यालयाच्या मध्यभागी साधारणतः 6:30च्या दरम्यान घडलेली घटना आहे.
मॅडम, खरं तरी दुर्दैवी घटना, अशा प्रकारची घटना व्हायला नाही पाहिजे होती. तुमची अवस्था खरं तर त्यावेळेस काय होती? कारण अचानक असा एखादा माणूस येऊन पेट्रोल टाकतो वगैरे, पोलीस स्टेशनमध्ये घडलंय.
ऍक्च्युली घडलेली घटना आहे, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि फरासखानाच्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला आहे.
पोलीस ठाणे पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 165/24, भारतीय न्याय संहिता कायदा कलम 223 चे कलम 109, 132, मोटार वाहन कायदा सन 1988 चे कलम 184, 185 न्वये गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरासखाना वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत.
काल संध्याकाळी ज्यावेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी, सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे, तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या. तो कारवाईला अडथळा करत होता, सहकार्य करत नव्हता, मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता, जरा आरडाओरडा वगैरे करत होता. त्याला शांत करण्याकरता API Jankar madam ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर अंमलदार सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी. आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते सावंत यांच्या अंगावर प्रथम ओतत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभे होते, त्यांनी त्याचा पटकन हात धरला, अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली. तुम्हाला मी जाळतो, जाळून टाकतो असं तो बोलत होता. आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन, तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही, अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे. त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, सदर आरोपीला अटक करण्यात आलेला आहे.
राग त्याचा सावंतांवर होता की जानकरांवर होता? जानकरांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतांना पेटवण्याचा?
दोघांवरती त्यांनी हे केलेलं आहे, दोघांवरती केलेलं आहे.
पोलिसांना काही इजा वगैरे झाली आहे सगळ्या प्रकरणात?
नाही, इजा झालेली नाही, परंतु अंगावर पेट्रोल पडलेले होते त्यांच्या युनिफॉर्मवर.
चक्क पोलीस स्टेशनच्या हद्दीत असं घडतंय आणि पेट्रोल तो घेऊन येतोय बाहेरनं.
त्याचा आम्ही आता तपास करतोय, त्यांनी कुठून ते पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं, तपासांती निष्पन्न होईल.